अनुतापे दोष जाय न लगता निमिष, परी तो राहे विसावला आदी अवसानी भला. हेची प्रायश्चित्त अनुतापी न्हाय चित्त, तुका म्हणे पापा शिवो नये अनुतापा. या अगोदर झालेल्या वाईट कर्माचा पश्चात्ताप आला की त्या पापाची निवृत्ती एक क्षणही वयाला न जाता होते. तुम्ही जर तुमच्या पापाची तुम्ही जर तुमच्या पापाचा पश्चात्ताप केला, तुम्हाला जर कळलं की तुमच्या हातून काहीतरी वाईट कर्म झालेला आहे, तर त्या पापाची निवृत्ती व्हायला, त्या पापाचं खंडन व्हायला काहीही जात नाही, एक क्षणही वाया जात नाही. पण तो पश्चात्ताप आपण असेपर्यंत टिकून राहिला पाहिजे तरच चांगले. आपण जोपर्यंत आहोत तोपर्यंत आपल्याला त्याचा पश्चात्ताप असला पाहिजे. अशा अनुतापामध्ये मनाला स्नान घडले पाहिजे, मग ते झालेले प्रायश्चित्त खरे असते. तुकाराम महाराज म्हणतात, अनुताप म्हणजे केलेल्या वाईट कर्माविषयी झालेली प्रायश्चित्त ज्या वेळेस होते त्यावेळेला पाप मनाला शिवतसुद्धा नाही.